ठाणे लोकसभा मतदारसंघात एकंदर दोन हजार चारशे छप्पन्न मतदान केंद्र असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी एकंदर चोवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे मतदान केंद्रांवर दोन बॅलेट युनिट लागणार आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघात एकंदर दोन हजार चारशे छप्पन्न मतदान केंद्र असून या मतदान केंद्रांवर चार हजार नऊशे सहा बॅलेट युनिट, दोन हजार चारशे त्रेपन्न कंट्रोल युनिट आणि दोन हजार चारशे त्रेपन्न व्ही व्ही पॅट आहेत. मतदान केंद्रांवर लागणाऱ्या मशीनची सरमिसळही उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींसमक्ष झाली असून मतदान केंद्रांवरील सर्व मशीन सीलबंद करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असल्याची माहिती देण्यात आली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील दोन हजार चो चारशे त्रेपन्न मतदान केंद्र असून या प्रत्येक मतदान केंद्रांवर मतदान केंद्राध्यक्ष, तीन मतदान अधिकारी, एक शिपाई आणि पोलीस कर्मचारी असं कर्मचाऱ्यांचं पथक मतदानाच्या दिवशी तैनात करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर करायची कामं याबाबत कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं असून मतदान केंद्रांवरील सर्व तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.